आम आदमी पार्टी आणि काँग्रेसच्या भांडणाचा फायदा हा भाजपला झाला आणि तब्बल सत्तावीस वर्षांनंतर दिल्लीत भाजपचं कमळ फुललंय, तर तिथे आम आदमी पार्टीच्या गडाला सुरुंग लागला. यात आपचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल आणि त्यांचे राईट हँड मानले जाणारे मनीष सिसोदिया यांना देखील पराभवाला सामोरं जावं लागलं, तर तिथे काँग्रेसचा सुपडा साफ झाला. आता या निकालावर विविध स्तरातून प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे. दरम्यान आता यावर राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी भाष्य करत एक प्रकारे इंडिया आघाडीला घरचा आहेरच दिलाय. रोहित पवार म्हणतायत की दिल्ली विधानसभा निवडणुकीत विजय मिळवल्याबद्दल भाजपचं अभिनंदन. पंधराहून अधिक ठिकाणी भाजपच्या विजयी उमेदवारांचे मताधिक्य तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारानं मिळवलेल्या मतापेक्षा खूप कमी आहे. ही सर्व आकडेवारी बघितली असता इंडिया आघाडी असती तर भाजपा वीस जागांच्या वर देखील गेली नसती. दिल्ली निवडणुकीत आम आदमी पक्षाच्या नेतृत्वात सरकार स्थापन व्हावं ही माझी व्यक्तिगत भावना होती. उचित अनुचित अशा सर्व मार्गांचा वापर करून निवडणुका लढणाऱ्या भाजपसारख्या महाशक्ती विरोधात लढताना समान विचारधारा असलेल्या पक्षांनी एक दोन पावलं मागे पुढे घेण्याची गरज होती, परंतु दुर्दैवानं इंडिया आघाडीतील पक्षांनी आपापले इगो बाजूला सारलेच नाहीत. परिणामी अशक्य असणारी विजयश्री भाजपानं खेचून आणली. ही बाब ट्रेडिशनल पद्धतीनं लढणाऱ्या सर्व नेत्यांनी लक्षात घ्यायला हवी, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. रोहित पवार यांच्या या ट्विटला अनेक नेटकऱ्यांनी आपण याच्याशी सहमत असल्याचं म्हटलंय, तर अनेकांनी इंडिया आघाडी कधीही एकत्र येऊ शकत नाही असं म्हटलंय. दिल्लीतील आप आणि काँग्रेस एकत्र असती तर भाजपला रोखण्यात यश आलं असतं का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.